पाहूया बातम्या विस्तारानं. राजकीय ग्रहण लागलेल्या व्हीपीके नागरी सहकारी सोसायटीच्या अध्यक्षपदी सोमवारी कडक पोलीस बंदोबस्तात निवडणूक घेण्यात आली. या निवडणुकीत सूर्या गावडे यांची 5 विरुद्ध 6 मताने निवड झाली. सहकार निबंधकांच्या देखरेखीखाली ही निवडणूक पार पडली. सहकारातून समृद्धी साधण्याचा संकल्प घेऊन 23 वर्षापूर्वी स्थापन झालेल्या व्हीपीके नागरी सोसायटीत सध्या अध्यक्षपदावरून रस्सीखेच चालू झाली आहे. या 23 वर्षात तब्बल 19 वर्ष सूर्या गावडे यांनी अध्यक्षपद मिळवलं. मात्र 2 वर्षापूर्वी संचालक मंडळाच्या निवडणुकीत त्यांच्या अध्यक्षपदाला संचालक हिरू खेडेकर यांनी चाफ लावला. 11 संचालक मंडळाच्या या सोसायटीत खेडेकर यांना 6 संचालकांनी पाठिंबा दिला. या निवडीला 1 वर्ष पूर्ण होतो ना होतोच खेडकर यांच्यावर अविश्वास ठराव दाखल करण्यात आला. हा अविश्वास ठराव दाखल करण्यामागील कारण मात्र सांगितलं नाही. अविश्वास ठराव संमत झाल्यानंतर अध्यक्षपद रिक्त झालं होतं. या पदासाठी पुन्हा निवडणूक घेण्यात आली. या निवडणुकीसाठी सूर्या गावडे आणि हिरू गावस यांनी अर्ज सादर केले होते. त्यानुसार सोमवारी सकाळी सहकार निबंधकांनी व्हीपीकेच्या फोंडा येथील मुख्य कार्यालयात निवडणूक घेतली. यामध्ये हिरू गावस यांच्या बाजूनं 5 संचालकांनी मतदान केलं, तर गावडे यांच्या बाजूनं 6 संचालकांनी मतदान केलं. निवडणुकीवेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सूर्या गावडे यांची निवड झाल्यानंतर पत्रकारांशी न बोलताच त्यांनी कार्यालयातून काढता पाय घेतला.
आज नो कॉन्फिडन्स मोशनचे आज इलेक्शन आशिल्लें आनी तें इलेक्शन आयज पार पडलें. जेन्ना इलेक्शन स्टार्ट जालें तेन्ना तुमी आमच्या रुमाक आयिल्ले, तुमकां इलेक्शन ऑफिसराचो सोनू आर गावणेकर हेणी तुमकां एलाव केल्लो ना. आयज म्हाका कितें दिसलें, इंडियन डेमोक्रेसी is supreme, सगळे मानता आनी हांव बी मानता. शेवटी कितें आसा, 6 versus 5 out of 11, 6 versus 5 कितें तरी केलें. लोकशाही कितें सांगता तें जालें ना, म्हणजे 6 लोकशाही जाली.